Hi friends, welcome to my channel. या गप्पा मारण्यासाठी. Hi friends. Hi friends, जर तुम्हाला कोकणामध्ये फिरायला यायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय किंवा मला माहिती विचारू शकताय. तुम्हाला जे क्वेश्चन असतील ते मला माहीत असेल तर मी नक्कीच तुम्हाला प्रॉपर सगळं ठिकाण किंवा कुठून कसे जायचे हे सगळं सांगेल तुम्हाला. हॅलो. हाय फ्रेंड, जर तुम्हाला कोकणामध्ये कुठे फिरायला यायचं असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधून माहिती किंवा माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकताय. हाय अंबादासजी. हाय. हो झाले. विजूजी, तुमचे झाले का? हाय फ्रेंड, सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
काय चाललं आहे? झालं का सर्वांचं जेवण? जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. हो अंबादासजी, तुम्हाला देखील 15 ऑगस्टच्या किंवा स्वातंत्र्य दिनाच्या, इंडिपेंडन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा व सर्वांनाच इंडिपेंडन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. हाय, काय चाललं आहे? झालं का जेवण सर्वांचं? हाय फ्रेंड्स, काय चाललं आहे? अंबादासजी, मी बीडकर आहे, पण मी सध्या मिस्टरांसोबत मुंबईला राहते. मी बीडची आहे. माझ्या भाषेवरून तुम्हाला समजलेच असेल. जर तुम्हाला मुंबईमध्ये किंवा कोकणामध्ये कुठे फिरायला जायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन माहिती पाहू शकताय किंवा लाईव्हमध्ये मलाही काही क्वेश्चन विचारू शकताय. हो का? <laughs> जय भगवान अंबादासजी, जय भगवान. प्रशांतजी, मी बीडची आहे. प्रॉपर बीडची आहे. हो का प्रशांतजी, तुम्ही पण बीडचे आहात का? मी बीडमध्ये बीडचीच आहे. तुम्ही कुठले आहात बीडमध्ये? बीडमध्ये म्हणजे बीडमध्येच आहोत आम्ही, म्हणजे आई वडील माझे बीडमधलेच आहेत. तुम्ही कुठले आहात?
बीडमध्ये सासर आहे माझं पाटोदा. पाटोदा माहीत असेल तुम्हाला, पाटोदा तालुका, पाटोदा गाव नाही. आणि मी स्वतः बीडची आहे. हो, मी भगवानगडाला आत्ता चालते या गेलेल्या एकादशीला. आम्ही भगवानगडाला सारखे येतो. गावी आलो की भगवानगडाला नक्कीच जातो आम्ही. तुम्ही भगवानगडापाशी राहता का अंबादासजी? धोंडीपुरा कोणत्या तालुक्यात आहे प्रशांतजी? जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी आज पहिली वेळेसच लाईव्ह आले आहे, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला जास्तीत जास्त. हाय भावनाजी. अंबादासजी पाथर्डीमध्ये आहे का? ठीक आहे. हो, पाथर्डीमध्ये पण आमचे बरेच नातेवाईक आहेत तिथे. सुनीलजी हाय. प्रशांतजी. माझे शुभ नाव स्नेहा आहे माझे नाव. हाँ भावना जी, खाना हो गया. आपका हो गया क्या? कहाँ से हो आप? कोकणामध्ये मी खोपोलीत राहते. जर तुम्हाला लोणावळ्यामध्ये किंवा खोपोलीच्या आजूबाजूला कुठे फिरायला यायचं असेल तर माझ्याशी म्हणजे माझ्या ह्याच्यात जाऊ चॅनलवरती जाऊन पाहू शकता व्हिडिओ तुम्ही. हाँ, पुणे से हो भावना जी, तो आप तो यहाँ पे आते होगे खोपोली में घूमने या लोनावला में. हाय शिंदे जी.
हो का प्रशांतजी? हो सुनीलजी, जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्हा सर्वांना हॅपी इंडिपेंडन्स डे. स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. भावनाजी, मराठी येते का तुम्हाला? मुंबईमध्ये आहात का तुम्ही आता? या मग कधी फिरायला इकडे लोणावळ्याला. हाय रणजितजी, हॅलो हॅलो. अंबादासजी, माझे सासर गीतेवाडी आहे पाटोद्यामध्ये. भावना जी, आप पोलीस में हो? हाय फ्रेंड्स, अगर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. मी पहिलीच वेळेस लाईव्ह आले आहे, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा माझ्या चॅनलला. प्रशांतजी, मी खोपोलीमधून लाईव्ह आहे सध्या. मी खोपोलीमध्येच राहते मिस्टरांसोबत माझ्या. बीडमध्ये माहेर आणि सासर बीडमध्येच आहे, पण मिस्टर इकडं असते जॉबला, त्यामुळे मी इकडंच राहते. Thank you Ranjitji. Ambadasji, Gitewadi म्हणजे खूप साऱ्या गीतेवाडी आहे. तुम्हाला बीडमध्ये माहीत तर असेलच ना, आष्टीमध्ये पण आहेत किंवा मी पाटोद्यामध्ये आता माझं सासर आहे तिथे पण दोन गीतेवाडी आहेत. एक म्हणजे मला दिलंय ती एक गीतेवाडी आहे आणि अजून एक गीतेवाडी आहे, मी असं ऐकलंय तिथे. आणि आपल्या बीडमध्ये बऱ्याच 3-4 गीतेवाडी आहेत. हा रणजितजी, nice place Khopoli, thank you. हा छान आहे खोपोली खरंच. आता पावसाळ्यामध्ये तर फिरण्यासाठी खोपोली खूप छान झाली आहे. या तुम्ही पण सर्वजण खोपोलीला फिरायला. भावना जी, यहाँ से टोल नाका यानी कि टोल नाका तो हाईवे पे है ना, और खोपोली गांव तो मतलब अंदर है. टोल नाका हमसे 2, 4, 5 5 किलोमीटर के अंतर पे है हमारे यहाँ से. बाय रणजीत जी.
हाय फ्रेंड्स, जर कोकणामध्ये तुम्हाला फिरायला यायचं असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही माहिती पाहू शकताय, व्हिडिओ पाहू शकताय. लोणावळ्याच्या घाटामध्ये किंवा भाजे लेण्यांना किंवा इथे माथेरानला पण तुम्हाला जर खोपोलीतून किंवा कोकणातून ट्रेनने जायचं असेल तर कसं जायचं हे माहिती मी सांगितलेली आहे. किंवा खोपोलीमध्ये पण जर तुम्हाला फिरायचं असेल तर सध्या इथे वॉटरफॉल किंवा गगनगिरी महाराजांचा मठ असे म्हणजे इथे जे ठिकाण आहेत किंवा महाडचा गणपती, हे सगळी माहिती माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे. हो भावना जी, आपने सुना मैंने क्या कहा था? हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. मी आज फर्स्ट टाईमच लाईव्ह आलेले आहे, त्यामुळे तुमचं पाठिंबा राहून द्या माझ्यावरती. हो भावनाजी, या नक्की या. खोपोलीला आल्यानंतर यायच्या आणल्या दिवशी मला मेसेज करा तसा माझ्या चॅनलवरती भेटूत आपण. विजूजी, बीडला तर आम्ही आता सारखंच येत असतो, म्हणजे एक दोन महिन्यात तर येतच असतो. आता आम्ही गणपतीमध्ये येऊतच बीडला, यावेळी गणपतीमध्ये येऊतच, कारण गणपतीमध्ये इकडे कोकणात सर्वांना सुट्ट्या असतातच. प्रशांतजी, मी 10 वाजताच ऑनलाईन येते. रणजितजी, गुड नाईट. हो अंबादासजी, इथून पुढे आता येत जाईन मी लाईव्ह. मी आज फर्स्ट टाइमच आले होते लाईव्हला. बीडमध्ये क्रांतीनगरमध्ये आहेत आम्ही, क्रांतीनगरमध्ये आहे आमचं घर विजूजी.
हाँ भावना जी, ज़रूर मैसेज कीजिएगा आने से पहले, हम ज़रूर मतलब बात कर लेंगे। खोपोली में आने से पहले आप मेरे चैनल पे जाके कभी भी मुझे मैसेज कर दीजिए, मैं मतलब ट्राई करूँगी आपसे मिलने का। हाँ अंबादास जी, अभी गाँव आते हैं तो हम आते ही है। सॉरी हा, मी हिंदीतच बोलले. गावी आल्यानंतर आम्ही येतोच भगवानगडावरती, मोठ्या देवीला तिथं येतोच. परत मोठ्या देवीपाशी येते नाही का, ह्यांचं मंदिर आहे महादेवाचं मागे, नाव आठवा ना मला आता, तिथे पण आम्ही येत असतो आल्यानंतर. Thank you Prashantji, येत जा तुम्ही पण गप्पा मारण्यासाठी. हो का भावनाजी, मराठी येते का तुम्हाला? ठीक आहे ठीक आहे. नाही, मला वाटलं तुम्ही हिंदीच बोलताय, त्यामुळे मी हिंदीत तुम्हाला उत्तर देत होते. हो भावनाजी, चालतंय ना. तुम्ही म्हणजे मराठी मला तुम्हाला समजते तेच ठीक आहे ना. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज सगळेजण. प्रशांतजी, गाणे म्हणायला माझं एवढाही मी आवाज नाही माझा छान एवढा गाणे म्हणण्या एवढा. जे लाईव्ह आहेत ते पण निघून जातील मग जर गाणं म्हणायला लागले तर.
माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. हाँ भावना जी, it's okay. अभी आपको हिंदी में बोलने की आदत ही पड़ गई होगी सबसे बात करके. लेकिन आपको मराठी समझ में आती है ना, वही बड़ी बात है. Hi friends. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. माझा चेहरा क्लिअर दिसत नाही. लाईट ऑफ केलेले आहेत अंबादाजी, त्यामुळे एकच लाईट चालू आहे, त्यामुळे तुम्हाला माझा चेहरा क्लिअर दिसत नसेल.
हाँ Bhavna ji, okay, please subscribe, thank you subscribe करने के लिए. खोपोली में आने के बाद कीजिए मुझे मैसेज मेरे चैनल पे, मिलेंगे हम ज़रूर. Good night, good night Bhavna ji, thank you subscribe केल्याबद्दल. हो अंबादासजी, यूट्यूबवरती माझे व्हिडिओ आहेत. हा जो SH creation channel आहे ना, याला सबस्क्राईब करा, तुम्हाला माझे व्हिडिओज दिसतील. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलवरती आणि तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर माझे चॅनलचे नोटिफिकेशन येतच जातील नंतर. शॉर्ट व्हिडिओ पण आहेत आणि लाँग व्हिडिओ पण आहेत. असे बाहेर कुठल्या ठिकाणाविषयी माहिती हवी असेल ना, तर त्याचे लाँग व्हिडिओ पण आहेत आणि असे नेचरचे किंवा असेच लोणावळ्याच्या घाटातले त्यातले असे शॉर्ट व्हिडिओज पण आहेत माझ्या चॅनलवरती. तुम्हाला लोणावळ्याच्या घाटात कुठे, माथेरानला, इथे कोकणात कुठे फिरायला यायचं असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही सर्च करू शकता, दिसेल तुम्हाला माहिती. हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज आणि लाईक करा. मी फर्स्ट टाईमच लाईव्ह आले आहे, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. हाय फ्रेंड, जर कोकणात तुम्हाला कुठे फिरायला यायचं असेल तर त्याची माहिती माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकताय तुम्ही.
अशाच माझ्याशी गप्पा मारण्यासाठी दररोज 10ला लाईव्ह येत जा. नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ज्यांनी मी सबस्क्राईब केला आहे किंवा लाईक केला आहे त्यांना खरंच मनापासून thank you. Okay friends, bye. Good night all of you. Happy Independence Day. भेटूयात नंतर उद्या. Good night. Bye all of you. Happy Independence Day.